नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगडच्या काजूला विशिष्ट चव असून त्याचं जागतिक पेटंट करू, जेणेकरून उत्पादक शेतकऱ्यांसह त्यावर आधारित उद्योगाला चालना मिळेल, त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहू असं आश्वासन चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिलंय. शिनोळे येथे चंदगड तालुका काजू असोसिएशन, कोल्हापूर जिल्हा काजू असोसिएशन व श्रीहरी एन गौरीपूर यांच्या संयुक्त विद्यमानं डॉल्फिन अँड डॉल्फिन कंपनीच्या सभागृहात आयोजित कॅशू टेक एक्स्पोचं उद्घाटन झालं. यावेळी ते बोलत होते. प्राध्यापक दीपक पाटील यांनी प्रास्ताविक केलंय. आमदार पाटील म्हणाले, राज्य सरकारच्या माध्यमातून काजू उद्योगाला सहकार्य करू, तसेच असलेला अडीच टक्के जी एस टी परतावा पाच टक्क्यांवर नेण्यासाठी प्रयत्न करू. माजी आमदार राजेश पाटील म्हणाले, काजू लागवड क्षेत्रात वाढ होणं गरजेचं आहे. काजू बी उत्पादकाला जादा दर देण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील म्हणाले, काजू उद्योगाला शासकीय स्तरावर सहकार्य करणं गरजेचं आहे. चंदगडी काजूला चांगली बाजारपेठ मिळवून देऊ असं आश्वासन अपेडाचे संचालक परशुराम पाटील यांनी दिलंय. शेतकरी संघटनेचे राजेंद्र गड्ड्यांवर यांनी शालेय पोषण आहारात देशी काजूला स्थान मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मान्यवरांच्या हस्ते उद्योगातील अत्याधुनिक मशिनरीच्या एक्स्पोचं उद्घाटन करण्यात आलंय. कार्यक्रमाला धनंजय यादव, भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, जिल्हा असोसिएशनचे मोहन परब, तालुका असोसिएशनचे अध्यक्ष शामराव बेनके, नामदेव पाटील, अमित पाटील, राजेश पाटील, विजय भांदुर्गे आदींसह मान्यवर उपस्थित होते. अनिल शिवणगेकर यांनी सूत्रसंचालन केलंय. प्राध्यापक शाहू गावडे यांनी आभार मानले.